पूज्य गुरुजन वर्ग तसेच येथे जमलेल्या सर्वांना नमस्कार. मी सृष्टी मच्छिंद्र कडू. मी आज स्वच्छतेचे महत्त्व या विषयावर बोलणार आहे. स्वच्छता असे जेथे, आरोग्य वसे तेथे. स्वच्छता म्हणजे काय? स्वच्छता म्हणजे आपले शरीर, मन व आपल्या आजूबाजूचा परिसर स्वच्छ ठेवणे. स्वच्छता ही एक चांगली सवय आहे जी आपल्या जीवनाची गुणवत्ता वाढवते. असे म्हणतात की जिथे स्वच्छता नांदते तिथे देव वास करतो. स्वच्छता करण्यासाठी आपण आपल्या आजूबाजूचे तलाव, नदी, ओढे, विहीर इत्यादी ठिकाणी कचरा टाकणे बंद करायला हवे. तसेच आपण आपल्या आजूबाजूच्या परिसराची स्वच्छता नियमित करायला हवी, जशी आपण आपल्या घराची करतो. घर आपलं म्हटलं की आपण त्याला रोज झाडू मारतो, दिवसातून दोन वेळा, कधी तीन वेळा पण. पण आपला देश सगळ्यांचा म्हटला, आपला देश म्हटला की तिथे कचरा टाकतो. आपण अजिबात विचार करत नाही की देश पण माझाच आहे. म्हणून आपल्या प्रतिज्ञेमध्ये आपला देश म्हणण्याऐवजी भारत माझा देश आहे असे म्हटले आहे. आपल्या भारताचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 2014मध्ये स्वच्छ भारत अभियान चालू केले आहे. स्वच्छ भारत अभियान हे भारताच्या स्वच्छतेतील एक राष्ट्रीय स्तरावरील अभियान आहे, ज्यामध्ये गावे, शहरे तसेच रस्ते इत्यादी ठिकाणांची स्वच्छता केली जाते. जर आपण अस्वच्छता पाळली तर त्याचा परिणाम आपल्यावरच होणार आहे. आपणच आजारी पडणार आहोत. निरोगी जीवन व शांतीपूर्ण जीवन जगण्यासाठी स्वच्छता खूप महत्त्वाची आहे. अनेक महान संतांनी, संत गाडगे बाबा तसेच महात्मा गांधी यांसारख्या महात्म्यांनी आपल्याला स्वच्छतेचे महत्त्व सांगितलेले आहे. जर आपल्याला आपला देश स्वच्छ करायचा असेल तर हे फक्त सरकारचेच काम नाही, तर ती प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे. आपण स्वच्छ भारत अभियानामध्ये भाग घ्यायला हवा. तसेच स्वच्छतेसाठी अनेक NGO किंवा सरकारी संस्थाही काम करतात. आपण त्यांच्याशी संपर्क साधायला हवा. पण स्वच्छता ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. ती जर आपण नाही पाळली तर आपला देश अस्वच्छच राहणार आहे. त्यामुळे प्रत्येकाने यामध्ये आपला वाटा द्यायचा आहे, तरच आपला देश स्वच्छ व सुंदर होईल. धन्यवाद.
अतिशय छान स्पीच दिलं. रामचंद्र म्हात्रे विद्यालय आवरेमधील एक विद्यार्थिनी आहे. सध्या विज्ञान शाखेमध्ये शिकत आहे ती आणि दहावीला सुद्धा तिला चांगले मार्क होते. शब्द भंडारातील एक लखलखता ध्रुव तारा म्हणजेच रत्नाकर गाताडी सर. आणि या ठिकाणी आपण सर्वजण या निमित्त आज या ठिकाणी जमलेलो आहोत. नेक्स्ट पार्टिसिपेंट्स कडू.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव स्निग्धा मच्छिंद्र कडू. मी आज तुम्हाला स्वच्छतेचे महत्त्व सांगणार आहे. स्वच्छता हा आपल्या जीवनाचा महत्त्वाचा पैलू आहे. ते आपल्या जीवनाचे प्राधान्य आहे. स्वच्छतेला अवलंबूनच आपण अनेक आजार दूर करू शकतो. आपल्या सभोवताली असलेल्या कचऱ्याचा आपण स्वच्छता म्हणजे स्वच्छ राहण्याची सवय. स्वच्छता आपल्या जीवनात फार महत्त्वाची आहे. निरोगी जीवन जगणे हे स्वच्छतेमध्ये भाग आहे. महात्मा गांधींच्या जयंतीनिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरू केलेले स्वच्छ भारत अभियान हे 2 ऑक्टोबर 2014 रोजी महात्मा गांधींच्या 145व्या जयंतीनिमित्त सुरू केले. ही मोहीम पूर्ण भारतभर राबवली. या मोहिमेत अनेक योजनांचा समावेश करण्यात आला, ज्यामध्ये मुख्यतः गावकऱ्यांच्या घरात शौचालय बांधणे ही योजना होती. आपण प्लास्टिकचा वापर टाळावा. प्लास्टिक आपल्या मानवी जीवनासाठी हानिकारक आहे. मानव ज्याला वरदान मानतो तेच तर खरे आपल्या जीवनासाठी, पर्यावरणासाठी, प्राण्यांसाठी हानिकारक आहे. शेवटी हेच बोलते की निसर्गाचा समतोल राखण्यासाठी व आजूबाजूचे वातावरण स्वच्छ राहण्यासाठी स्वच्छता राखणे फार गरजेचे आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.
स्वच्छता, स्वच्छ भारत सुंदर भारत हे केवळ घोषणा नाही, तर ही एक दृष्टी आहे. राजमाता जिजाऊ, राजे शिवाजी महाराज, सावित्रीबाई फुले यांना त्रिवार वंदन करून मी स्वच्छ भारत सुंदर भारत या विषयावर आमच्या आयोजकांना पटतील असे विषय मांडते. स्वच्छता हा निरोगी आयुष्याचा पाया आहे, म्हणून आपण स्वच्छता बाळगली पाहिजे. आपला देश आपण सर्वांनी स्वच्छ केला पाहिजे, तसेच आपले परिसर आपण स्वच्छ केले पाहिजे. सार्वजनिक ठिकाणी थुंकू नये व कुठेही कचरा टाकू नये. सार्वजनिक पाणवठ्यात आंघोळ करू नये व त्या ठिकाणी भांडी घासणे, कपडे धुणे हे या गोष्टी करू नये. अस्वच्छतेमुळे रोग जंतांचा प्रसार होतो, साथीचे रोग पसरतात, रोगांमुळे माणसं मरण पावतात.
हे सर्व टाळायचे असेल तर स्वच्छता केलीच पाहिजे. शेवटी मी एवढेच बोलेन की स्वच्छतेची सौंदर्याची मला खूप भूक आहे. स्वच्छतेची सौंदर्याची मला खूप भूक आहे, कारण स्वच्छता आणि सौंदर्य हे परमेश्वराचे रूप आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी आराधना राजेश गावड, रायगड जिल्हा परिषद शाळा आवरे येथील विद्यार्थिनी. भाषणाला सुरुवात करण्यापूर्वी मी रत्ना नमस्कार करते. स्वच्छता हा आपल्या आयुष्याचा निरोगी पाया आहे. जर स्वच्छता नसेल तर आपण निरोगी राहणार नाही आणि जर आपण निरोगी नसेल तर आपल्याला खूप सारे आजार होऊ शकतात. रोगराई पसरून खूप माणसांना त्रास होईल आणि पृथ्वीसुद्धा वाचू शकणार नाही. हल्ली खूप ठिकाणी प्रदूषणाने माणसांना खूप त्रास दिलाय. प्रदूषण हा पृथ्वीवरील खूप मोठा राक्षक आहे. तुम्ही त्या राक्षकाला बनवताय ना, त्यापेक्षा पृथ्वीचा रक्षक का नाही बनत? प्रदूषणाने स्वच्छता ही केलीच पाहिजे. जेवणापूर्वी हात धुतले नाही तर आपल्या हाताचे दिवसभराचे किटाणू आपल्या पोटात जाऊन आपल्याला आपले आरोग्य बिघडू शकते. धन्यवाद. एवढे बोलून मी माझे दोन शब्द पूर्ण करेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी म्हात्रे, इयत्ता सातवी. स्वच्छ भारत सुंदर भारत, स्वच्छ भारत सुंदर भारत, भारत सुंदर भारत ही केवळ घोषणा नाही तर एक दृष्टी आहे, ज्याने आपल्या देशात स्वच्छ भारत अभियान म्हणून सुरू केलेला हा उपक्रम स्वच्छतेच्या पलीकडे जातो. एक नयनरम्य आणि निरोगी भारत निर्माण करणे हा त्याचा उद्देश आहे. शौचालय बांधणे, जलसंधारण, जलशुद्धीकरण संयंत्रे आणि संयंत्रे यासारख्या. एवढे बोलून मी माझे दोन शब्द पूर्ण करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, माझे नाव हंसिका माणिक म्हात्रे, इयत्ता सहावी. स्वच्छ भारत सुंदर भारत ही केवळ घोषणा नाही तर एक दृष्टी आहे,
ज्याने आपल्या देशात परिवर्तनवादी स्वच्छतेच्या पलीकडे गेले आहेत. आपला भारत सुंदर करणे हा आपला कर्तव्य आहे. जरी तो आपला देश असो किंवा गाव असो, आपला घर म्हटला की आपण किती त्याला साफ करतो आणि आपला देश म्हटला की हा देश सर्वांचा आहे, म्हणून आपण त्याला जास्त जवळ करू नाही. पण असे करायचे नाही. आपला देश, घर किंवा कोण पण असो, तो आपला स्वच्छ ठेवायलाच पाहिजे. मी फक्त एवढे म्हणेन की स्वच्छता पाळगा, स्वच्छता पाळगा. एवढे बोलून मी माझे दोन शब्द पूर्ण करीत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझे नाव रिद्धी दिनेश गावंड आहे. आज मी क्लिनिनेस म्हणून स्पीच बोलणार आहे. मी मराठीत बोलणार आहे. माझे नाव रिद्धी दिनेश गावंड. तुम्ही घाण पसरवू नका, कारण की ते घाण इथं तिथं पडल्याने प्रदूषण होतो आणि प्रदूषणाने आपण आजारी पडतो. आणि पाण्यात टाकल्यावर पाण्यात मुले खेळायला जातात आणि ते पण आजारी होतात. मग त्यांच्यामुळे तुम्ही घाण करू नका. आपल्या निरोगी जीवनात तुम्ही रोगी जीवन बनवता, कारण की तुम्ही प्लास्टिक हे ते कुठं पण टाकता, म्हणून प्रदूषणामुळे तुमचे आजार वाढतात. मी दोन शब्द बोलून खतम करते.